धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सतरा हजार गाड्या जरांगेंच्या आंदोलनासाठी पाठवल्या ऑन रेकॉर्ड ऑफ रेकॉर्ड आकडा समजतोय आसपास अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांनी आंदोलनकर्त्यांसाठी नाश्त्याची सोय केलेली आहे जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनीही लागेल ती मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे तिकडे बीडमधून विजयसिंह पंडित हेही काम करतात अजूनही खरा ट्विस्ट येणं बाकी जिथे सरकारला आंदोलनामध्ये गाड्या किती आहेत माहिती नाही येणारा मराठा समाज किती आहे माहिती नाही ते कसे राहणार किती राहणार हेही माहिती नाही तिथे मात्र जरांगेंच्या नऊ माणसांना अख्ख्या गर्दीचा आणि नियोजनाचा अंदाज आहे हे समजतय हायकोर्टाने परवानगी नाकारली जरांगे म्हटले काळजी नसावी पाहून घेऊ आझाद मैदानात स्वयंपाकाला परवानगी नाकारली जरांगे म्हटले काळजी नसावी पाहून घेऊ एकच दिवस आंदोलन करता येणार असं फडणवीस म्हणतायत जरांगे म्हणतायत काळजी नसावी पाहून घेऊ जरांगे दोन दिवसांपासून गाडीत येत आणि तरीही आंदोलनाचे अख्खे सूत्र गाडीत बसून ते फिरवत आहेत ता ते कोणाच्या जीवावर उत्तर मिळाली नऊ माणसं जे अख्ख्या आंदोलनाची सिस्टम हँडल करत आहेत नाव येतं पांडुरंग तारके पांडुरंग तारके हे एक इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आणि अंतरवाली सराटी गावचे सरपंच लॉकडाऊनच्या काळात ते अंतरवाली सराटीमध्ये परतले गावातील समस्या त्यांच्या डोक्यामध्ये घोळत होत्या दोन हजार बावीस मध्ये ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांच्या कुटुंबीय आणि मित्रांनी त्यांना उभं राहण्याचा आग्रह केला पांडुरंग तारखे यांनी दोनशे मतांनी विजय मिळवला आणि सरपंच पद जिंकलं आंदोलनासाठी गोळा झालेल्या वर्गणीचा हिशोब आणि खर्चाचं नियोजन आत्ताच्या घडीला त्यांच्याकडे आहे सरकारचे मंत्री शिष्टमंडळ आणि अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी आवश्यक ते कागदपत्र सांभाळण्याचं आणि योग्य माणसांशी संवाद साधण्याचं कामही सध्या हाच पांडुरंग नावाचा व्यक्ती करतो यांना जरांगे पाटलांचं निकटवर्तीय मानलं जातं कारण ते प्रत्येक टप्प्यावर आंदोलनाची जबाबदारी सांभाळत आहेत दुसरा माणूस आहे श्रीराम कुरणकर श्रीराम कुरणकर हे जरांगे पाटलांचे दोन हजार सहा पासूनचे मित्र आहेत ते जालना येथील एक शेतकरी आहेत त्यांच्याकडील प्रमुख कामं म्हणजे सरकारशी संपर्क दौरे प्रवास नियोजन लाठीचार्ज नंतर आंदोलनाला धार मिळवून देण्याचं खूप मोठं योगदान जे आहे ते यांचंच आहे जरांगे पाटलांच्या कुटुंबाशी संपर्क आणि प्रशासकीय कामे सुद्धा श्रीराम कुरणकर सांभाळतायत आणि ते दोन हजार अकरापासून जरांगे पाटलांसोबत आहे तिसरी व्यक्ती आहे प्रदीप सोळंके छत्रपती संभाजीनगरमधील शिक्षक कीर्तनकार मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते त्यांच्याकडील प्रमुख कामं म्हणजे महाराष्ट्रभर दौऱ्यांचं नियोजन लावणं मराठा आरक्षणाच्या मागण्यांचं स्पष्टीकरण देणं सभांमध्ये कायदेशीर बाबी समजावणं आणि त्यांचे वाशीच्या विजयी सभेतलं भाषण हे खूपच गाजलेलं होतं चौथे व्यक्ती आहेत स्वप्नील तारके जे जरांगे पाटलांची सगळ्यात महत्वाची म्हणजे सोशल मीडियाची जबाबदारी सांभाळत असल्याची माहिती आहे त्यांच्याकडील प्रमुख कामं म्हणजे मोर्चाची माहिती अपडेट्स आणि पुढील नियोजन सोशल मीडियाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवणं ते आता सत्तावीस ऑगस्ट पासून सातत्यानं अपडेट्स देत आहे पाचवी व्यक्ती आहे संजय कटारे हे शेतकरी कुटुंबातील साध व्यक्तिमत्व आहे ते राहणारे साष्ट पिंपळगावचे त्यांच्याकडील प्रमुख कामं म्हणजे गोदा काठच्या एकशे तेवीस गावांचा पाठिंबा मिळवणे वर्गणी जमा करणे गाड्यांचे नियोजन करणे अन्नधान्याची मदत आणि त्याचं नियोजन करणे मुंबई मोर्चाच्या नियोजनामध्ये देखील त्यांची महत्वाची भूमिका राहिली आहे प्रत्येक सभेत आणि रॅलीत ते जवरांगे पाटलांसोबत असतात सहावी व्यक्ती आहे गंगाधर काळकुटे बीडमधील दैनिक सूर्योदयचे संपादक मराठा आरक्षण समन्वयक त्यांच्याकडील प्रमुख कामं म्हणजे दौऱ्यांचं नियोजन लावणं माध्यमांशी संवाद साधणं आणि आंदोलनात काही जरी घटना घडली तरीही त्याची माहिती प्रसार माध्यमांमध्ये देणं न्यूज चॅनल्सवर मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी गंगाधर काळकुटे हेच जातात आणि मराठा आरक्षणाची बाजू भक्कमपणे मांडतात सातवं नाव आहे नारायण शिंदे बीडच्या गेवराई तालुक्यातील सरपंच ते आहेत वकील देखील आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख देखील आहेत त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे मराठा बांधवांच्या बैठका सहभागासाठी आवाहन सरकार विरोधी आंदोलनातही सक्रिय सहभाग आठवं नाव आहे दादासाहेब घाडगे अंतरवाली सराटीचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष जरांगे पाटलांचे खूप जवळचे मित्र देखील आहेत त्यांच्याकडील प्रमुख कामं म्हणजे मोर्चात खांद्याला खांदा लावून सहभाग घेणं आणि आंदोलनाच्या नियोजनात महत्वाची भूमिका बजावणं नवं आणि महत्वाचं नाव रमेश काळे रमेश काळे हे सरपंच आहेत ओबीसी समाजातील जरांगे पाटलांचे कट्टर सहकारी आहेत म्हणून रमेश काळे यांना ओळखलं जातं त्यांची भूमिका म्हणजे जरांगे पाटलांच्या सुरक्षेची जबाबदारी लाखोंच्या गर्दीतही त्यांचं रक्षण करणं तर हे होतच जरांगे पाटलांचे पडद्यामागचे हे नऊ शिलेदार आहेत जे जरांगे पाटलांना मुंबईमध्ये वेढा घालून बसलेले आहेत समाज किती मोठ्या प्रमाणावरती येणार आहे आंदोलनात किती एकवटणार आहे अंदाज सरकारला नाहीये पण जरांगे पाटलांच्या या नऊ शिलेदारांना नक्की आहे आणि त्यामुळे जरांगे पाटील जरी गाडीत दोन दिवसांपासून बसून असले तरी त्यांची अख्खी सिस्टम या नऊ जणांच्या जीवावरती हँडल केली जाते या व्यतिरिक्त चर्चा होते की जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून तर शेवटच्या सभांपर्यंतच एवढं मोठं नियोजन कसं लावणं हे गोष्ट मान्य करून चालावं लागेल की मराठा समाजामध्ये दोन प्रवर्ग आहेत एक श्रीमंत आहे एक गरीब आहे हा लढा गरीब मराठ्यांचा आहे मात्र त्याचा फायदा श्रीमंत मराठ्यांना सुद्धा काही प्रमाणावर होणार आहे पण गरीब मराठ्यांचा लढा लढण्यासाठी जर श्रीमंत मराठे आपल्या तिजोरीतील काही रक्कम जर खाली करायला तयार असतील तर हे श्रीमंत मराठे सुद्धा आपल्या कामाचे आहेत हे जरांगेंनी ओळखलेलं आहे दरम्यान या व्यतिरिक्त ज्यावेळी या अगोदर बघा सात एकर का एकवीस एकरचं काहीतरी मैदान जे होतं ते मनोज जरांगेंच्या सभेसाठी मला एक ठराविक आकडा सांगता येत नाहीये मात्र त्यावेळी सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे शेत मोकळे केलेले होते आणि त्यावेळी एकवीस एकरच्या जागेमध्ये मनोज जरांगेंची सभा झाली होती त्यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी खुल्या केल्या होत्या जिथे ज्याची गरज आहे मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी तो शेतकरी सर्वसामान्य व्यक्ती फायनान्सर होतोय या व्यतिरिक्त जरांगेंच्या आंदोलनाला मदत करतायत अशी माहिती समजते या व्यतिरिक्त धनधानगे मराठे सुद्धा आहेत आणि बाकीची जी रक्कम आहे ती लोकवर्गणीतून जमा होते अशा चर्चा सुरू आहेत दरम्यान फायनान्सरचा आकडा मोठा जरी असला तरी हे नऊ शिलेदार फायनान्सर यांची एक मोठी फळी जी आहे ती मनोज जरांगे यांच्या मागे उभी आहे अण्णा हजारे यांचं आंदोलन आठवतं अण्णा हजार यांच्या आंदोलनातून अण्णा हजारे बाजूला सरले होते आणि बाकीचे लोक मोठे झाले होते पण मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे ही व्यक्ती सोडून बाकी समोर येत आहे ना बोलत आहे मात्र पडद्यामागचे कलाकार हा सगळ्या पिक्चरची स्टोरी आहेत हे दिसून येतंय आता पाहण्यासारखं हे असणार आहे की या नऊ शिलेदारांच्या जीवावरती हे सगळं चालणार आहे की आणखी काही चेहरे उघडकीस होणार आहेत मात्र जे असू द्या जरांगी आज आझाद मैदानावर पोहोचल्यात मागणी आजही तीच लावून धरलेली आहे शेवटच्या श्वासापर्यंत हटणार नाही गोळ्या घातल्या तरीही हटणार नाही आज मी तुम्हाला आश्वस्त करतो की यावेळी माघार नाही म्हणजे नाहीच त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसमोर मोठ्या प्रमाणावर विखे पाटील जातीनं मराठा आहेत त्यामुळे त्यांनी सुद्धा जरांगेंच्या बाजूने भूमिका घेतलेली दिसते जरांगेंनी जे काही मागण्या केलेल्या आहेत त्यावरती कार्यवाही सुरू आहे आम्ही जरांगेंच्या सहकाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत हे राधाकृष्ण विखे पाटलांची ही भूमिका आहे त्यामुळे सध्याच्या घडीला सगळेजण मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मराठा म्हणून तरी सहानुभूतीने पाहत आहे ट्विस्ट येणार फडणवीस नेमके आज काय ऍक्शन घेतात ते पाहण्यासारखं असणार आहे एकनाथ शिंदेनाच पुढं करून मनोज जरांगेंना मॅनेज केलं जातंय का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र